रोज पाऊस पडतोय असं का आज झालंय?
आजच आलाय.
आजच आलाय.
परवाशी आलता, थोडा आलता.
होय, आज लय खतरनाक आलाय. हा बघा, नुसत्या विजा कडकवतोय धाड धाड धाड. फक्त यात एक चूक अशी झाली आहे, थांबलो ना अंगावरती काट आला असं लट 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 करून. म्हणलं आता होतं काय तरी अवघड विषय.
मी तुला म्हणलं ना सकाळी आंघोळ नको करूस.
आला आला रे,
पाऊस.
ए पिलू, हा ये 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 ये.
सोड
1 लिटर दूध आणते, पाजते, भातच कालवते, स्वतःच येते पोरगी पोरग.
रावणी का तावणी, सोड लवकर त्याला, सोड. अरे सोड
काय म्हणलं, काय गरज आहे का म्हणलं आता.
सोड. झाडाचं
आंबे झाड त्याला इतके वेळा गेला ना आतमध्ये ते म्हणे, त्याला मी शोधून काढला तिथं पुढे थांबवू. तो आता पडला हो, झाडावर पडला, वसवा पडला विचार. होय दिसतं इथं. होय हो आंबा, हो इथं आंबा ह्या आतमध्ये मोठं आहे ना.
हा
प्रत्येक वेळा काय ना काय त्याला वरती पडलेला असतो, प्रत्येक वस्तूला हे करतो. हो इथं पण लावलं झाड आपलीच.
हे लाकडं आपलीच आहेत ना, त्याच्याच मणके तयार करायचे बसायला.
पाणी
हद्द तयार करायला लागते रे आपल्या.
ये नाही वरपर्यंत झाड लावलं तुम्ही. आलो तेव्हा आपल्या हद्दीला लागून नाही का असे बांधायला दिसणार नाही, पण एकदम दिसतील मोठी मोठी.
एकदा हे निघलं ना आणि ते बरोबर सेटअप होतो.
पूर्ण
पोस्ट करायचं किंवा कुरिअर करायचं कधी
ये चल, हात दे, हात दे, ये चल. अरे ये. 8 5 मिनिटात धिंगणा जाऊ झाला. धाड धोड धाड धोड.
अरे मी बघितलंच नाही, इथं कोण सगळं
हा
मी म्हणलं तोंडावर थेंब पडला म्हणून.
सगळं आलं.
धाड धोड.
हा म्हणला थेंब पडलाय, म्हणणार नाही रे.
ही सुरुवात झाली. थाड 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 थाड.
चल इकडं वागा, ये इकडे चल.
खतरनाक जोरदार पाऊस पडायला लागला बाहेर.
कसला आलं.
रोज पाऊस पडतोय असं का आज झालंय?
आजच आलाय.
आजच आलाय.
परवाशी आलता, थोडा आलता.
होय, आज लय खतरनाक आलाय.
आज एकदम जोरात आला.
इथे आता काय होतं माहिती का, पाऊस थोडा चालू ना तर ते सगळं पुढे विकतच पडणार.
फार कहर करून टाकला त्याने. हे बघ
गँग सगळी घरात आलेली.
टोनू मोनू हे होय, आणि ये ये
वाघ्या वाघ्या वाघ्या
मांजरी कुठे गेल्या मांजरी?
हो इथं
ये चल.
हा
ते म्हणतो थांब जरा.
2 मिनिटं थांब ना, कशाला वा एवढा पाऊस झाला. काय काय
अरे
गाय कुठे जाऊ? हा, लाईट लावून इथली नाही लागलेली लागलेली.
बैल बैल बाहेर आहेत. त्याचं हे गेली, जायला लागलाय बैल.
खतरनाक खतरनाक जोरदार पाऊस चालू झाला, धाड जोरदार. आता आम्ही मस्त निवांत बसलो होतो बाहेर हवा घेत, पण आता जी जोर सुरू झालाय काय बोलायचंच नाही. हो बघा, नुसत्या विजा कडकवतोय धाड धाड धाड. फक्त ह्यात एक चूक अशी झाली आहे, बैल त्या कोपऱ्यात बांधून ठेवलेले दोन, त्यांना घेऊन यायचे नाही का, दादा चाललेलं घ्यायला, पण नेमका पाऊस पडतोय म्हणून नेमका बाहेर जात नाही आम्ही. हे बघा हे बघा हे बघा, अरे बाप रे, आता अवघड विषय दिसतोय सगळा. खतरनाक खतरनाक.
काय नाव याचं?
या बैलाचं नाव काय?
काय मी काय मला
पाखरे.
याला हे काढलो की
ए पाखरे, कुठं चाललास?
हे जो थांबलो ना अंगावरती काट आला असं लट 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 करून. म्हणलं आता होतं काय अवघड विषय.
मी तुला म्हणलं ना सकाळी आंघोळ नको करूस, पाऊस पडणार आहे.
आला आला लट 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 थांबा लागलो.
बोला खाली बाजूला बोला.
असं पुढं घसरून पाडायचं बिडायचं ह्याच्यावरती लट लट.
नाही, इथंच काढ, बाजूनी काढ ना. तुला काढायची इच्छा आहे तर काढ, काय गरज नाही.
नाही नाही,
आमच्या ह्यांचा इंज होतं माझे लोक काय
नशीब ती पॅन्ट काढून गेलो, पॅन्ट आणि शर्ट काढून गेलो, नाही तर होता सगळं.
हे करू का बंद?
नाही राहू दे.
ले चल.
नाही, एक महत्वाचं काम झालं त्या, ते दोघं आत आले ते खतरनाक भाई.
ए ब्राउनी
त्या दोघांना तिथून इकडं आणायचं होतं म्हणजे आपल्या गोठ्यामध्ये. हा भाई, ती छत्री घेऊन गेलो, ती छत्री तुटली तिथं. जीव धडधड धडधड काढला, अक्का भिजून गेलं. हे बघ वरती माझ्या आली पण थंडी तर असली वाज दिला, लटलट कडकड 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 कडकड. तरी आपली ती बॅटरी धरून थांबलो होतो मी असं, ते दादांना हे करत दादा पटकन त्यांनी काढला, मी एक धरला त्यांनी एक धरला, माझ्या आणलं. खतरनाक भाई. नशीब ती पॅन्ट आणि हे इथंच काढून गेलो, ते भिजलाच नाही तर. ती छत्री तिथं तुटली, अशी धरली होती ना एक साईडला वाकून डायरेक्ट तडाक.
या की इकडून.
बंद कर दरवाजा.
बंद करताय का?
लाईट आता ये जा ये जा करणार, आता लाईट जाणार, आता अवघड विषय, आता लाईट जाणार, आता गेली गेली लाईट,
नाही जात, नाही गेली, नाही गेली ना.
लाईट बी गेली. हा
मी मगाशी म्हणलं जाणार नाही लाईट, लाईट एवढा टिकतच नाही. एवढं पाय या टायमिंगला लाईट कधी टिकत नाही.
वाऱ्यामुळे आता दिवा बी नाही, दिवा राहत नाही.
नाही बरं, वादळ बी किती सुटलंय.
8:30 8:30 पर्यंत.
हा ना.
दार लावा. वारा दिवा नाही राहत.
म्हणे डोकं पुस पहिलं, अंग पुस.
हा
बरं तू डोकं लावलं ते कपडे काढून दिला बाहेर.
हा ना, नाही तर पॅन्ट बीट भिजले असते ना, आवड झालं सगळं.
घातला का?
अरे आपण त्यांनी काढून द्यायला पाहिजे होता, नाही बंधन राहू दे नाही का. अरे ती छत्री तुटली तिथं, हे छत्री तुटली म्हणून
अरे रे, ते वारा कसं आहे?
धर बाळा.
झाला सगळा सीन, नाही तर जास्त काय आलं एवढं. होते त्यांच्याकडे दोन सेफ्टी होते.
ते महत्वाचं आहे.
फायनली फायनली पाऊस थांबला आता काय रे, एकदम नीलमध्ये खतरनाक, नाही तर राडा करून टाकला आता पावसाने.
8:30 पर्यंत थांबलाच ना.
गाव का आठवण आहे भाई, गाव का आठवण. ते सागर हाऊस आहे. ते झालेत कधी पिल्ल?
हे सांग व्हिडिओ तुझ्याकडे ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना, व्हिडिओ तुझ्याकडे घे, मला पाठव.
मनी मनी मनी
नाही बरं, झालेत कधी पिल्ले यांना?
मनी हे
दोनच झाले का?
दोन आहेत, दोन आहेत,
अरे
मना मना हे
दोनच आहेत ना?
5-6 झाले असते रे,
ए पिलू, हा ये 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 मनू.
आत्ताच झालं वाटतं.
दोन झाले.
आत्ता दोन झालेत का?
हां पिल्लू हो तिकडे घे माग. या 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 दुदू दुदू दुदू. अगं बाय, कसे करते कसे करते या.
शांत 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 बाळा. डोळे ना उघडले अजून सागर त्यांनी.
अजून लहान आहे रे
नाही झालं.
मनू. ए पिल्लू लय लहान लय लहान.
आणि ऐक ना, तो व्हिडिओ मला पाहिजे.
<laughs>
ऐक ना, माझ्यासाठी एखादा थोडासा घे, नक्की दे.
देणार देणार.
त्या पोराने बघितलं ना की पुढच्या रविवारी तुझ्याकडे कार्यक्रम आहे, इकडं फिरायला यायचं. मग कुठं नाही जायचं, तुझ्याकडे यायचं, पिल्लं बघायची आणि घेऊन जायची.
चला म्हणा, बिस्किटला आवडतं.
मला खरंच आवडतं बिस्किट, खरी छान छान आहेस.
कसे खाते बिस्किट, कशी खाते रे? सगळं बिस्किटचे व्हिडिओ टाक सगळ्यांना.
जवळ केलं त्यांनी मला, नाही तर मी कधी प्राण्यांच्या एवढ्या जवळ नाही.
सोड,
पोरग घरी येऊन येतंय ना, तेवढाच काय विषय असेल तो असेल.
अरे सोड सोड की, सोड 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 सोड.
आता एवढं करते ना, दूध 1 लिटर दूध आणते, पाजते, भातच कालवते, स्वतः देते पोरगीन पोरग.
रावणी का तावणी, सोड लवकर त्याला, सोड. अरे सोड
काय म्हणलं, काय गरज आहे का म्हणलं. आता आपण पहिल्यापासून त्या गोष्टी केल्याच नाही सगळ्या, त्यामुळे काही विषयच नाही मला.
सोड सोड,
घे घे तुझ्या मड्यावर घाल.
मार, सोड सोड, अरे सोड. चला जाऊ का? Bye bye. Hello.
हा.
तेव्हा आपण काही लक्ष
<laughs>
मिडी बागडी आहे, मिडी.